भिगवण रेल्वे स्टेशन हे इंदापूर तालुक्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असून या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात व्यापारी, शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, विद्यार्थी वर्ग, उच्च शिक्षित घेणारे विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात तसेच शासकीय कामासाठी मोठ्या प्रमाणात लोक पुणे या ठिकाणी दररोज ये जा करत असतात. कोरोना महामारीनंतर भिगवण रेल्वे स्टेशन येथील Hyderabad express, Vijapur express, Pandharpur express, Chennai express अशा महत्त्वपूर्ण एक्सप्रेसचा थांबा रद्द करण्यात आला होता. तो पूर्ववत करण्यासाठी 10 मार्च 2023 रोजी सोलापूर DRM Neeraj Kumar Dhore तसेच 23 मार्च 2023 रोजी अमित कुमार मंडल सह उपमहाप्रबंधक मुंबई यांची भेट घेऊन सुद्धा रेल्वे थांबा पूर्ववत न झाल्याने अखेर ग्रामस्थांचा संयम सुटला आणि भिगवण रेल्वे स्टेशन येथे 27 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता रेल्वे रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात भिगवण परिसरातील नागरिकांचा समावेश होता. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. नागरिक रेल्वे रुळावर बसल्याने बेंगलोर न्यू दिल्ली कर्नाटका एक्सप्रेसला जवळपास अर्धा तास विलंब झाला. नागरिक व रेल्वे प्रशासन यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा घडून आल्यानंतर अखेर आंदोलन मागे घेण्यात आलं.
तालुक्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असलेल्या भिगवण रेल्वे स्टेशन येथील कोरोना महामारीच्या पूर्वी बऱ्याचशा एक्सप्रेस गाड्यांना थांबा होता. तो पूर्ववत करण्यासाठी बऱ्याच वेळा DRM GM साहेबांबरोबर चर्चा झाल्यानंतर देखील ती चर्चा निष्फळ झाल्यानंतर आज अखेर भिगवणकरांच्या वतीने रेल्वे रोकोचे आयोजन करण्यात आले होते. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रेल्वे रोकोसाठी ग्रामस्थ हे रेल्वेच्या ट्रॅकवर अक्षरशः बसलेले आहेत. प्रशासनाकडून अजून कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. आपण पाहू शकता, यामध्ये महिला वर्गाचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे.
Zuber Shaikh, star Maharashtra news, Bhigwan.